जानेवारी ते मार्च 2025 दरम्यान देशातील हवामान कसं राहणार, पाऊसमान कसं राहील? जानेवारी ते मार्च 2025 या कालावधीत 88 ते 112% एवढा पाऊस पडणार असं हवामान खात्यानं आपल्या नव्या अंदाजात म्हटलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे जानेवारी महिन्यात थंडीचं प्रमाणही कमी राहण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान खात्यातील तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे जानेवारीमध्ये देशातील अनेक भागांमधील किमान तापमान हे सरासरीपेक्षा अधिक राहणार आणि यामुळे या महिन्यात कडाक्याची थंडी जाणवणार नाही. पण राज्याच्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये काही भागात कडाक्याची थंडी पडू शकते असं IMDच्या तज्ज्ञांकडून सांगितलं गेलंय. जानेवारी 2025मध्ये वायव्य भारताचा पूर्व भाग, मध्य भारताचा उत्तर भाग आणि पूर्व भारताचा काही भाग वगळता देशातील बहुतांशी भागात थंडी कमी राहणार असं हवामान खात्यानं जाहीर केलंय. या थंडीचा रब्बी हंगामातील पिकांना फायदा सुद्धा झाला होता. मात्र नंतर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा झाला आणि त्यानंतर देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि याचा प्रभाव आपल्या महाराष्ट्रावरही पाहायला मिळाला. देशाच्या दक्षिणेकडील राज्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि याचा प्रभाव म्हणून आपल्या महाराष्ट्रात देखील ढगाळ हवामान आणि पावसाळी वातावरण तयार झाले. राज्यात अनेक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस झाला. या पावसामुळे आणि ढगाळ हवामानामुळे राज्यातील थंडीचा जोर कमी झाला. जानेवारी ते मार्च या 3 महिन्याच्या काळात देशात सरासरी एवढा पाऊस पडणार आहे. या काळात दरवर्षी 69.7 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. या काळात उत्तर भारताकडे प्रवासाचं प्रमाण अधिक राहते. यंदाही उत्तर भारतात या काळात सरासरी एवढा पाऊस पडणार असं दिसतंय. तसेच महाराष्ट्रात देखील या काळात सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज यावेळी देण्यात आलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.